नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 10 ऑक्टोबर 2025. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच कापसाला काय मिळत आहे बाजारभाव आणि पुढील काळात काय राहील कापसाला भाव, पाहूयात याबद्दल कृषी विभागाकडून आलेली सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, यंदा सततच्या पावसामुळे कापसाची झाडे पुरेशी उंचीही सुद्धा वाढलेली नसून सलग पावसामुळे शेंड्यावरील फूल पात्या गळून पडले आहेत. तर आता हवामानामध्ये सध्या उघड पडतात वेचणी सुरू झाली असली तरी शेतकऱ्यांच्या हाती येणारा कापूस हा कवळी आणि काळवंडलेला संपूर्ण मिळत आहे. कारण बुडाला लागलेली बोंड सुरुवातीला लागलेली काही प्रमाणामध्ये नासून गेलेली आहेत, तर काही ठिकाणी कवळी तर काही ठिकाणी काळा कापूस बोंड हे फुटू लागलेले पाहायला आपल्याला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कपाशीतील कवळीचे प्रमाण चिंताजनक पातळीवर गेले आहे. तर काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतात 40 ते 50% कापूस हा काळा दिसून येत आहे. यामुळे बाजारात या कापसाला योग्य दर ह्या मिळत नसल्यामुळे सध्या बाजारात पहिल्या हप्त्यातील कापूस आलेला असल्यामुळे मात्र व्यापाऱ्याकडून या कापसाला अगदी कमीच्या कमी दर मिळत आहे. म्हणजे गुणवत्तेमध्ये घट असल्यामुळे शेतकऱ्यांना हा तोटा सहन करावा लागत आहे. पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यात मिळून सुमारे 2 लाख हेक्टर क्षेत्रावर कपाशीची लागवड झाली होती. हवामानाने साथ दिली असती तर या हंगामात चांगले उत्पन्न झाले असते. मात्र वारंवारच्या पावसामुळे संपूर्ण हंगाम यंदा महाराष्ट्रातला बिघडून गेलेला असल्यामुळे काही ठिकाणी पाणी साचल्यामुळे झाडी सडली तर काही ठिकाणी कीड आणि प्रादुर्भाव रोगाचा हा वाढलेला आहे. यामुळे आता पुढील काळात कापसाचे भाव हा नक्कीच वाढणार. सध्या महाराष्ट्रामध्ये ओल्या कापसाला 7,500 ते 7,000चा भाव काही ठिकाणी मिळायला सुरुवात झालेली आहे. पण नंतर नंतर कापसाची आवक यंदा कमी असल्यामुळे आणि उत्पादनसुद्धा कमी असल्यामुळे यंदा कापूस भाव नक्कीच वाढलेला राहील अशी आशा शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रत्येक अपडेटसाठी आणि शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी आजपासून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.